लागलं तर आईला वाटतं सुनाचं तोंड कवा बघेल. पाहुण्यांची वर्दळ वाढत्या, पोराचा हात पिवळवत्यात पोरग काय नुसतं सगळ्या कुस्त्याच कुस्त्या कुस्त्याच कुस्त्या. आणि आता संपलेल्या कुस्तीमध्ये मोहन पाटील हात वरती कर, कुणावरती विजय? मोहन हात वरती कर, चांगल्यानं चांगल्यावरती विजय मिळवला. लाल सर बरोबर का? सूरज बाळा हात वरती कर, तुझं पण कौतुक आहे, फार चांगला लढला अध्यक्ष सूरज. सूरज तुला बाळा आनंदराव पाटील यांच्या वतीने 100 आणि मोहनला 100. कौतुक आहे. पैलवानांची कदर पैलवानाला असते. पुऱ्या सीझन मध्ये सूरज पाटील वरती पहिल्याच्यानं गुण घेतलाय आणि तो धुमाकूळ घातलाय सूरज पाटीलने. सूरज बाळा आत ये, चल चल दत्ता कुस्ती कर. पंच म्हणून त्या बाजूला नानासाहेब पाटील मालक. आल्या आल्या सांगितलंय ठिकभर रोटी खरचल्या व्यंकनाथ देवाच्या यात्रेनिमित्त मालक बरोबर का? या बाजूला पंच म्हणून आरोप परत चला. निराव शांतता, सज्जन कुस्ती शौकीन. हलगेपट्टू आतून परत जायचा. हलगेपट्टू मारुती मोरे. मर्दाला मर्दुमकी धावते ते हलगे, पैलवानाला नवचैतन्य आणते ते हलगे, वीरांचं भूषण म्हणजे हलगे. बाबासाहेब मारुती आणि एकेरी पटाला लागण्याचा प्रयत्न, तिथाच हल्ला धुडकवून लावला. तिथाच संपलेल्या कुस्तीमध्ये.